विद्यार्थ्यांनो, आज आपण उपसर्ग आणि प्रत्यय शिकणार आहोत. सर्वप्रथम बघूया आपण उपसर्ग. खालील अधोरेखित शब्दाकडे नीट लक्ष द्या. काही शब्द दिलेले आहेत बघा. चूक, अचूक. दुसरा आहे गंध, सुगंध. सावध, बेसावध. पूर्ण, अपूर्ण. शांत, अशांत. रूप, स्वरूप. वरील अधोरेखित शब्द हे मूळ शब्द आहेत. चूक, गंध, सावध, पूर्ण, शांत, रूप हे अधोरेखित शब्द याला मूळ शब्द म्हणतात. आता आपण उपसर्ग म्हणजे काय त्याची व्याख्या पाहणार आहोत. मूळ शब्दा अगोदर जे अक्षर किंवा शब्द जोडला जातो त्याला उपसर्ग म्हणतात. उदाहरणार्थ मूळ शब्द आहे गंध, तर गंध या शब्दाच्या अगोदर सु हे अक्षर लावल्यामुळे सुगंध हा मिनिंगफुल किंवा अर्थपूर्ण शब्द बनतो. वरील दिलेले मूळ शब्द आणि त्या मूळ शब्दा अगोदर आलेले अक्षर किंवा शब्द पाहूया. पहिला शब्द आहे चूक, हा मूळ शब्द आहे. पुढे दिलेला आहे अचूक. अ अ हा शब्द किंवा अक्षर तिथे आलेला आहे, त्यामुळे अचूक हा शब्द तयार झालेला आहे. म्हणजे अचूक हा मिनिंगफुल वर्ड किंवा शब्द तयार झालेला आहे. दुसरा आहे गंध. गंध हा मूळ शब्द आहे आणि सुगंध, सु हे अक्षर लावल्यामुळे सुगंध हा शब्द तयार झालेला आहे. सावध हा मूळ शब्द आहे आणि बेसावध, बे हे अक्षर लावल्यामुळे बेसावध हा मिनिंगफुल किंवा अर्थपूर्ण शब्द तयार झालेला आहे.
त्यानंतर आहे पूर्ण. पूर्ण हा मूळ शब्द आणि अपूर्ण, अ हे अक्षर पूर्ण ह्या शब्दाच्या अगोदर घातल्यामुळे किंवा लिहिल्यामुळे अपूर्ण हा मिनिंगफुल किंवा अर्थपूर्ण शब्द तयार झाला. त्यानंतर आहे शांत. हा आहे मूळ शब्द आणि त्याच्या पुढे कोणता शब्द आहे? अशांत. अ हे अक्षर तिथे लिहिल्यामुळे अशांत हा शब्द तयार झाला. हा अर्थपूर्ण शब्द तयार झालेला आहे. त्यानंतर आहे रूप. रूप हा शब्द आहे मूळ शब्द आणि स्व, स्व हा शब्द टाकल्यामुळे स्वरूप हा शब्द तयार झालेला आहे. हा अर्थपूर्ण शब्द बनलेला आहे. तर बघा, अ, सु, बे, अ, अ, स्व हे जे शब्द किंवा जे अक्षरे आहेत ते टाकल्यामुळे उपसर्ग हा शब्द तयार होतो किंवा त्या शब्दाला उपसर्ग म्हणतात. आता आपण पाहणार आहोत प्रत्यय. खालील अधोरेखित शब्दाकडे लक्ष द्या. लहान प्लस पण, लहानपण. चपळ प्लस ळाई, चपळाई. मोठे प्लस पण, मोठेपण. गोड प्लस वा, गोडवा. कष्टा प्लस ळू, कष्टाळू. याच्यामध्ये अधोरेखित शब्द बघा. लहान, चपळ, मोठे, गोड, कष्टा हे जे शब्द आहेत हे मूळ शब्द आहेत. तर बघा, आता आपण पाहणार आहोत की प्रत्यय म्हणजे काय. तर प्रत्यय ह्याची डेफिनेशन किंवा व्याख्या आपण पाहूया. मूळ शब्दानंतर, म्हणजे मूळ शब्द तुम्हाला मी सांगितले, फॉर एक्झाम्पल लहान, लहान प्लस पण, म्हणजे लहान हे हा जो शब्द आहे तो मूळ शब्द आहे आणि त्याला आपण पण हा शब्द जोडलेला आहे.
कळलं तुम्हाला? तर मूळ शब्द आहे लहान आणि त्याच्यानंतर जो लिहिलेला शब्द आहे पण, तो कोणता शब्द अर्थपूर्ण तयार होतो? लहानपण अर्थपूर्ण शब्द बनलेला आहे. तर आपल्याला कशी व्याख्या करता येईल प्रत्ययाची की शब्दा मूळ शब्दानंतर जोडलेला शब्द त्याला काय म्हटले जाते? प्रत्यय. मूळ शब्दानंतर जे अक्षर किंवा जो शब्द जोडला जातो त्याला प्रत्यय असे म्हटले जाते. त्याचप्रमाणे पुढील आणखीन काही शब्द आहेत बघा. चपळ प्लस ळाई, चपळाई. चपळ हा मूळ शब्द दिलेला आहे आणि ळाई हा शब्द चपळ नंतर तो आपण त्याला जॉईन करणार आहोत, त्याच्या पुढे लिहिणार आहोत. तर चपळाई हा एक अर्थपूर्ण शब्द बनलेला आहे. त्यानंतर आहे मोठे प्लस पण. मोठे हा मूळ शब्द आहे आणि पण हा मोठे नंतर त्याला जोडलेला शब्द आहे. मोठे पण म्हणजे पण हा शब्द मूळ शब्दाच्या नंतर जोडायचा. ओके, आणि त्यामुळे मोठेपण हा शब्द तयार झालेला आहे. त्यानंतर आहे गोड प्लस वा. तर गोडवा हा अर्थपूर्ण शब्द तयार झाला. कोणता शब्द त्याला जोडल्यामुळे, कोणता कोणते अक्षर जोडल्यामुळे, वा हे अक्षर जोडल्यामुळे गोडवा हा शब्द तयार झाला. परंतु हा शब्द आपण कधी जोडला? मूळ शब्दाच्या नंतर. ओके. त्यानंतर आहे कष्टा प्लस ळू. ळू हे अक्षर जोडल्यामुळे कष्टाळू हा शब्द तयार झाला. कष्टा प्लस ळू म्हणजे कष्टा हे आहे मूळ शब्द आणि मूळ शब्दानंतर आपण त्याला त्याला ळू हा शब्द जोडलेला आहे, म्हणून कष्टाळू हा शब्द बनलेला आहे, अर्थपूर्ण शब्द बनला आहे. तर पुन्हा एकदा त्याची डेफिनेशन समजून घेऊया प्रत्ययची, की मूळ शब्दानंतर जे अक्षर किंवा जो शब्द आपण जोडतो आणि अर्थपूर्ण शब्द तयार होतो त्याला प्रत्यय असे म्हणतात. आणखीन काही शब्द बघा, तुम्हाला मी सांगते. फॉर एक्झाम्पल, समज प्लस दार, समजदार. शहाण प्लस पणा, शहाणपणा. खोटे प्लस पणा, खोटेपणा. बरे प्लस पणा, बरेपणा.
नम्र प्लस पणा, नम्रपणा. विनय प्लस शील, विनयशील. असे बरेच काही शब्द आपल्याला असे बनवता येतील. या शब्दाला काय म्हटले जाते? प्रत्यय. पुन्हा एकदा उपसर्ग आणि प्रत्यय त्याची अगदी शॉर्टकट तुम्हाला मी आणि सिंपल अशी व्याख्या पुन्हा सांगते बघा. उपसर्ग म्हणजे काय की मूळ शब्द आहे त्या शब्दाच्या अगोदर, अगोदर म्हणजे बिफोर, जो शब्द जोडला जातो त्याला उपसर्ग म्हणतात. फॉर एक्झाम्पल तुम्हाला मी सांगितलं की चूक हा मूळ शब्द आहे आणि ह्या चूक ह्या शब्दाच्या अगोदर म्हणजे बिफोर एखादं अक्षर किंवा एखादा शब्द जेव्हा लावतो तेव्हा अर्थपूर्ण शब्द तयार जो होतो, म्हणजे मी तुम्हाला सांगितलं चूक अचूक, पूर्ण अपूर्ण. ओके. तसेच बघा प्रत्यय, प्रत्ययाची कशी व्याख्या करता येईल की मूळ शब्दानंतर, नंतर म्हणजे काय? आफ्टर. ओके. फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगितले मी की लहान प्लस पण, लहानपण, चपळ प्लस ळाई, चपळाई, मोठे प्लस पण, मोठेपण, असे काही शब्द हे तयार होतात. ओके, कळलं तुम्हाला? Thank you.